न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातल्या शांतीनगर असणाऱ्या साईराज मित्रमंडळाला पंधरा वर्षाचा कालखंड लोटला आहे. माघी गणेश उत्सव दोन हजार पंचवीसमधले आपण दृश्य बघतोय. खरं हे संपूर्ण असणारे साईराज मित्रमंडळातले ही संपूर्ण जे आपणाला कार्यकर्ते बघायला मिळत आहेत आणि म्हणून त्या अनुषंगानं पंधरा वर्षाचा कालखंड पुरा केलेला आहे. आव्हान करू इच्छित आहेत आणि कार्यक्रम कशा प्रकारे आहेत आपण जाणून घेऊया. बंधू, कशा प्रकारे आपण आव्हान करता, ह्या कार्यक्रमाची कशी रूपरेषा असेल?
गेली पंधरा वर्ष आम्ही जनतेची सेवा करत आहोत. साईराज मित्र मंडळ श्री गणेश मंदिर सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही महिलांसाठी विविध उक उपक्रम राबवतो. त्याच्यामध्ये महिलांसाठी विविध गेम असतात, हळदी कुंकू, शांतीनगर विभागातून श्रींची पालखी फिरवली जाते, इथून सिद्धिविनायकला पदयात्रा काढतो आम्ही. त्याच्यानंतर राष्ट्रीय सण आहेत जे आपले पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, विविध माध्यमातून आम्ही जनतेची सेवा करत आहोत. आणि आता एक फेब्रुवारीला माघी गणेश जयंतीनिमित्त भंडारा आहे, पालखी आहे, श्रींची पदयात्रा शांतीनगर ते सिद्धिविनायकपर्यंत निघणार आहे. जनतेला आवाहन करतो आम्ही पूर्ण ठाणेवासियांना की तुम्ही जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आमच्या या उपक्रमामध्ये सहभाग व्हा आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
काय सांगाल आपण, काय अजून आव्हान कराल?
अ, नमस्कार सर्वांना. अ, मी नि निमंत्रण देतो की गेले पंधरा वर्ष जे माघी गणेशोत्सव शांतीनगर विभागामध्ये चालू आहे त्याचं हे पंधरा वर्ष आहे आणि सर्व गणेश भक्तांनी, श्री महागणपतीच्या भक्तांनी या प्रसादाचा आणि या पूजेचा, श्री गणेशाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.
एक फेब्रुवारीला हा गणपतीचा आगमन सोहळा, त्याचबरोबर अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आले. त्या अनुषंगानं आम्ही येतोय. आपण सुद्धा मोठ्या संख्येनं साईराज मित्रमंडळाला भेट द्या आणि या गणेश उत्सवामध्ये, माघी गणेश उत्सवामध्ये आपण सामील व्हा हे आव्हान केलं जात आहे.